तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
विद्यार्थ्यांनी कठोर परिश्रम, सातत्य आणि ध्येय निश्चितीसाठी प्रयत्नांची पराकाष्ठा करावी. गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार हे त्यांच्या कठोर परिश्रमाचे फळ आहे, ज्यामुळे विद्यार्थ्यांमध्ये आत्मविश्वास वाढतो आणि उज्ज्वल भविष्यासाठी जिद्द निर्माण होते. प्रतिकूल परिस्थितीत यश मिळवणाऱ्या विद्यार्थ्यांना प्रोत्साहन मिळते. जर उद्याचा दिवस सोन्याचा हवा असेल तर आज कष्ट करा, असे प्रतिपादन मलकापूर विधानसभा मतदारसंघाचे आमदार तथा मलकापूर शिक्षण समितीचे अध्यक्ष चैनसुख संचेती यांनी केले. मोताळा शहरातील स्वर्गीय बबनराव देशपांडे विद्यालयातर्फे आयोजित गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार व पारितोषिक वितरण समारंभात ते बोलत होते. यावेळी 10वी 12वीच्या गुणवंत विद्यार्थ्यांना तसेच क्रीडा व कला क्षेत्रात उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. प्रमुख पाहुण्यांनी विद्यार्थ्यांचे कौतुक करत त्यांना करिअरसाठी मार्गदर्शन केले. या सोहळ्याने विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर आनंद पसरला. ज्ञान, कौशल्य आणि उत्तम वर्तन यामुळे विद्यार्थ्यांच्या यशाचा मार्ग सुकर होतो. आपल्या पाल्यांना त्यांच्या आवडीचा जीवनमार्ग निवडून द्या. पालकांनी त्यांच्या इच्छा आकांक्षा त्यांच्यावर लादू नये, असे प्रतिपादन मलकापूर शिक्षण समितीचे ज्येष्ठ संचालक भाऊसाहेब डोरले यांनी यावेळी बोलताना केले. यावेळी व्यासपीठावर भाऊसाहेब डोरले, अशोक अग्रवाल, शक्तिसिंह राजपूत, कमलकिशोर टावरी, रमेश सदानी, केंद्रप्रमुख जवरे, आमदार चैनसुख संचेती हे सर्व मलकापूर शिक्षण समितीचे संचालक व मंडळाचे पदाधिकारी उपस्थित होते. MCN news मराठीकरिता कृष्णा पाटील, मोताळा.
विद्यालय आहे आणि या सर्व परीक्षा घेत असताना अगदी नियोजनपूर्वक आणि पारदर्शी पद्धतीने घेतल्या जातात. तसेच राष्ट्रीय महापुरुषांच्या जयंती, विद्याभारतीद्वारा घेतली जाणारी संस्कृती ज्ञान परीक्षा, क्रीडा स्पर्धा, विज्ञान प्रदर्शनातील सहभाग, आनंद मेळावा, स्काउट गाईड, खरी कमाई आणि विशेषतः यावर्षी 9 दिवसाचे तालुकास्तरीय मूल्यवर्धन प्रशिक्षण आपल्याच या विद्यालयात घेतले गेलेले आहे. विद्यार्थी सुरक्षेच्या दृष्टीने विद्यार्थ्यांना समुपदेशन म्हणून बोराखेडी पोलीस स्टेशनचे ठाणेदार मेहत्रे साहेब, प्रजापिता ब्रह्मकुमारी विश्वविद्यालयाच्या दिदी, दिवाणी न्यायालयाचे न्यायाधीश गायकवाड साहेब.